Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
अतिदुर्गम भिंगारा येथे चुनाव पाठशाळेतून आदिवासीमध्ये जनजागृती. 3 किलोमीटर खडतर रस्त्यावरून पायपीट करून जिल्हाधिकारी पोहोचले आदिवासी पाड्यावर. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी जळगाव जामोद तालुक्यातील अतिदुर्गम असलेल्या भिंगारा येथे चुनाव पाठशाळा अंतर्गत आगामी मतदानाबाबत आदिवासी समुदायामध्ये जनजागृती केली. तसेच जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील यांनी जिल्ह्याचे शेवटचे टोक असलेल्या गौमाल या आदिवासी पाड्यावर 3 किलोमीटरची जंगलातील खडतर रस्त्यावरून पायपीट करून वैयक्तिक वन अधिकार आणि सामाजिक वन अधिकाराबाबत वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना केली. जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील यांनी सलाई बन येथे वृक्षारोपण केले. मुसळी पिकाच्या आधुनिक शेतीबाबत ग्रुप फार्मिंग करून मोठ्या प्रमाणावर नफा कमविण्याबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. तसेच मुसळी पिकाच्या लागवडीखालील क्षेत्रात वाढ करण्याबाबत कृषी अधिकारी यांना सूचना दिल्या. जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील यांनी संग्रामपूर तालुक्यातील प्राचीन बौद्ध स्तूपाचे अवशेष सापडलेल्या भोन येथे भेट देऊन पाहणी केली. तसेच विकास आराखड्याबाबत संबंधित विभागाच्या अधिकारी यांना सूचना केल्या. तसेच भोन गावच्या पुनर्वसन होत असलेल्या ठिकाणी भेट देऊन येथील बांधकाम सोयीसुविधांची पाहणी केली. करमोडा येथे स्वयंसेवी संस्थेच्या नदी खोलीकरणाच्या कामाची पाहणी केली. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांना आधुनिक आणि बाजारात चांगली किंमत असणाऱ्या पिकांची लागवड करण्याबाबत मार्गदर्शन केले.